दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सातारा नगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रिया चालू असताना प्रभाग पाच ब इथं मी उमेदवार म्हणून उभा होतो प्रत्यक्ष निवडणुकीला दोन तारखेला सकाळपासून म्हणजे दोन तारखेच्या आधी तीन दिवस खूप आमच्या प्रमाणात इथं खूप प्रमाणाचे पैसे वाटप चालू होतं तीन चार वेळा आम्ही स्वतः फोन केला पोलिसचं पत्र यंत्रणेला की असंच होतंय जरा येऊन चेक करायचं तरी कुणी त्यावेळेला दखल घेतली होती आम्ही म्हणून सोडून द्या दोन तारखेला प्रत्यक्ष आम्ही उमेदवार म्हणून उभा राहिले जर गेलो स्वतः तर तिथे असं वाटत चालू होतं शंभर मीटरचा परिघात जो होता शंभर मीटरच्या बाहेर जो बूथ असतो तिथे ॲक्च्युली आक, आक्ष, उमेदवाराची टीम पाहिजे असते म्हणजे कार्यकर्ते लो। लोक तर त्याशी आला असं त्या बूथवर कोणच नव्हतं त्यांच्या कुणाच्याच बूथवर कोणतं सगळे जे जा जा ते शंभर मीटरच्या परिगाच्या आतमध्ये होते मग तिथं स्वतः मी दोन तीन वेळा आमचे पालकमंत्री आहेत शंभराजी देसाई साहेब त्यांच्या त्यांच्याकडून निरोप गेला एस पी सरांना किंवा लोकल आपले पी आय ना ते दोन तीन वेळा त्यावेळेला आले होते पण ते लोक येऊन गेले ते परत तेच चालू व्हायचं की यायचे वयसर आणलाय हे आणलाय बाबा पाणी घेऊन जातोय वडापाव घेऊन जातोय सँडविच घेऊन जातोय पण आला बरपे वेळा बोललं हे प्रकार बंद करा तुम्ही असे तर ते चालूच झालं होतं तसा प्रकार झाला दुपारचा एकच्या आसपास मला आपले एक उमेदवार आहे होत्या त्यांचा मला हे आलं बोलल्या मला त्या की खाली पैसे वाटतात चालेल म्हणून समोरच कुठं रिमांड होमच्या इथं तर आमचा एक कार्यकर्ता आहे महेश विदात म्हणून त्याला बोललो तर खाली जाऊन बघून त्याच्या आधी सुद्धा अकरा वाजता आमचा हे अगले बूथ आहे आय टी आयच्या इथं तिथं आमचा अमोलिंगोलीन बूथ प्रमुख असलेला दोन वेळा तिथं हे केलं चिठ्ठी दाखवली त्या केंद्र प्रमुखाला दोन वेळा त्यांना ऑब्जेक्शन तिथं घेतलेलं आहे लिगली तरी पण त्यांनी काय निवडणूक हो थांबवली नाही काय नाही घटना घडल्या तीन त्यातल्या तीन दोनच तिने करून घेतल्या लिगलमध्ये म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं तिसरी काय घेतलीच नाही आणि दुपारचा एक वाजता जी घटना घडली ज्या आय टी आयमध्ये मध्ये आपल्या रिमांड होमच्या इथं तर तो गेला महेश दास तिथले दोन आमचे बुध प्रमुख होते त्याला बोला रिलीफ करता ना छान नाटायला काहीतरी तिथून म्हणले तू ये पाठीमाग हो पैसे वाटते तर बघून घे असे दो ते दोघांना गेली तिथं तिने बघितलं तो चिठ्ठीचा प्रकार आलेला तो चिठ्ठी घेऊन दाखवतोय समज पडलाय व्हिडिओ शूटिंग ऍड आहे की केंद्रप्रमाणे बोलतोय तो निवडणूक ज्या कर्मचारी होते ना की तुम्ही एक तक्रार नोंद करा या ऑब्जेक्शन घ्या लवकरात लवकर नसेल तर मग तर पोलिस यंत्रणा बोलवा कोणी दोन्ही खोले होत्या खोली क्रमांक तीन आणि चार दोन्ही खोले त्यांची लोक होते आत्मस्वरूप असलेले असे दिसतात व्हिडिओमध्ये जिथं जी लोक बसतात निवडणूक आयोगाची लोक बुथ प्रमुखाची मुलं वेगळे असतात यांची त्यांच्या टीमवर त्यांची लोक बसलेत नातेक बसलेत असं झालं अशी घटना घड होती दोन तीन वेळा तक्रार देऊन सुद्धा तिथे काय झालं नाही तर शेवटी तो बाहेर आला स्वतः सांगत होता पोलिसांना बोलून घेतलं त्यानं पोलिसांची गाडी तिथं गेली घटनास्थळी तरी पण त्या घटनास्थळी जाताना त्या चाळीस पांडा जणांनी त्याच्यावर मारहाण केली जाते तर शिवाय गाय करून त्याला मारहाण केली एकटा बघून चाळीस पांडा जणांनी त्याला तुटून पडले त्यावर तिथून मग मी तिथं गेलो प्रत्यक्षात बघ मी जायपर्यंत पोलिस गाडीमधून तो म्हणजे आमचा कार्यकर्ता महेशुदास जेणे सांगत होता की त्याला घेऊन गेले प्लस ज्याला पकडलं टोनपे म्हणून मुलगा होता शंबर तो त्याच्याने चिठ्ठी आणलेली आतमध्ये शंभर मीटरच्या चिठ्ठ्या आणली म्हणून हा नियम आहे तसं दिला तरी पण तो चिठ्ठी दाखवत होता की ही चिठ्ठी आलेली आतमध्ये त्या टोंपेला आणि महेश्वर आमचा कार्यकर्ता ह्यांना दोघांना घेऊन पोलिस यंत्रणा निघाले तिथून तसंच मी छोट्याकडे घेऊन आपण माझ्या कार्यकर्ता भूतप्रमुख घेऊन तिथं मी पोहोचलो पोलिटिशनला की नक्की काय प्रकरण चाललंय तर त्यावेळेला ते पोलिस काही तक्रार घेत नव्हते मग असेच आमचे सामाजिक कार्य मोठे बंधू आहेत आमचे त्यांना आमच्या कार्यकर्त्याने फोन केला असं घटना घडलेली तिथं ते स्वतः मोठे बंद सुद्धा आले फोन फोन झाले फोनी करून एसपीने कोणी दकलादखल घेऊन घेतली नाही काय नाही मग शेवटी आम्ही तिथं आंदोलन केलं एक वाजून सह तीस मिनिटांनी आम्ही तिथं बसलो स्वतःच मी बसलो आमचे सर्व कार्यकर्ते तिथं बसले येऊन ज्याच्या बुथवर होते ना ते सर्व येऊन बसलो की नवीन कधी थांबवा तिथलेही लोकल पी आय आले मस्के साहेब तरी मग दोन मिनिटात म्हणले आलो ते काय परत आलेत नाही ते आम्ही चारपर्यंत पर्यंत त्यांची वाट बघितली सायंकाळी चारपर्यंत तरी काय आलेच नाही मग ते आमचे मोठे बंद म्हणले दोन मिनिट थांबा लाईट चालू मध्ये म्हणजे महेशदास मुचा कार्यकर्ता था। त्याचे थांबवलं आणि ते तक्रार तरी दाखल करून घ्या बोललो तरी तक्रार पण त्यावेळेस दाखवून घेतली नाही डिव्हाइस बी तर रात्री आठ वाजता आले ॲक्च्युली तो म्हणतोय ज्या वेळेला वेळ लवकर लवकर करा पण डिवाईस बी तो आले नव्हते असं सर्व प्रकरण घडलेलं आहे आणि तोच आम्ही सर्व आमच्याकडे जे पुरावे असते ते पुरावे घेऊन आम्ही हायकोर्टमध्ये आणि निवडणूक आहे तक्रार दाखल केली आहे त्या दिवशी तीन वाजता चार वाजता आम्ही सर्व म्हणजे बारकुल साहेब आहेत प्रांताधिकारी आपले त्यांच्याकडून तक्रार अर्ज केला होता आणि सीओ आहेत आपले सातारा नगरपालिकेचे झळक सर त्यांच्याने पण आम्ही तक्रार नोंद करून लगेच बारणेशाला पत्र दिन आले घटना घडलेली आहे आणि त्यानंतर कोणी शहानी शहा अजून घेतली नाही म्हणून आम्ही आपल्या हायकोर्टात गेलेलो आहे आणि काल दाखल केलेली आहे काल तीन वाजता बरं पे जो तुम्ही चिठ्ठी कमळाची नव्हतं उमेदवार नाव होतं विजय देसाई प्रभाग क्रमांक पाच ब आणि ती शाळेचं नाव आणि मतदाराचं आयडी कार्ड काय तात्पर्य काय ते चिठ्ठी काय ते महामारी समोर चिठ्ठी मतदान करून आलेला ना अर्धा तिकडून पैसे पण मिळतात त्यावर असं त्यांनी चाललेली चर्चा म्हणून आमचा चिठ्ठीवर होतो सगळं आणि चिठ्ठी पण अशी होती आता चिठ्ठी आम्ही बी काढली आम्ही पण उमेदवार आहे ना पण चिठ्ठी तो हे असतो ना पंचिंग केलेला अर्धा भाग आपण काढून टाकतो ना माणसं टोनपे जो मुलगा आहे सरस म्हणजे आपण म्हणतो अशिक्षित असतील अशिक्षित असं कोण नव्हतं त्या प्रभाग मध्ये त्या बुथवर सगळे शिक्षित होते सगळ्यांना नियम आहेत असतो ॲक्च्युली तर ते पहिले पण चिट्टी तात्काळ चिट्टी काढायची लगेच पण द्यायची असं प्रकार घडले होते आता काय मागणी असं मागणी आमची तर मतदान सगळं थांबावं आणि फेर निवडून उगायची हे दोन आम्ही मागणी सांगितले फक्त पाच नंबर फक्त पाच पैसे वाटप चाललं होतं तिथं तुम्ही पकडलं का पैसे वाटप सांगत तो मुलगा गेलेला महेश शिवदास कार्यकर्ता आमचा तर पोलिसांना बोलवता पण तिथं होत असले होमगार्डच होमगार्ड मधले आम्ही नाही सांगणार केंद्र प्रमुख प्रमुखी गुणात चाललेले प्रकार थांबवा तुम्ही तक्रार नोंद करा त्यात दोन्ही केंद्र प्रमुख होते दोन खोल्यांचे त्यांनी कोणी तक्रार दाखल केली नाही तुमच्याकडे आमचे पत्रकारांकडे सर्व बातमी झाली सोशल मीडियावर ते व्हिडिओ मेन व्हिडिओ जो पोलीस डिपार्टमेंटने काढला होता ज्या वेळेला पोलीस यंत्रणा तिथे पोहोचली महेशहा यांच्या कॉल वर त्याला मारायला तो सगळा व्हिडिओ पोलिसांकडे अजून आम्हाला दिला नाही दिला आम्ही जसं बंद दिलेले दीड वाजता पण आम्ही आंदोलन केलेलं दीड ते चार चार थे वो ते पाच फक्त आम्ही दोन जाऊन बघून काय तेवढाच वेळ एक तास फक्त आम्ही फिरलो बाकी सर्व टीम आमची आणि परत तक्रार दाखल करत नाहीत म्हणून साडेपाच ते परत आठ नऊ पर्यंत आम्ही तिथं बसनोत ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस तुमच्यातल्या कार्यकर्त्यांनी कोणी तो व्हिडिओ काढला होता त्याच्या पद्धतीचा पुलीस स्टेशन दिलेला आहे पुरावे पण बार्कुल साहेब आहेत आपले त्यांच्याकडे पुरावे दिलेले आहेत कालच मला दळत साहेबांनी सांगितलं बोलून मला नोटीस पाठवलेली त्याप्रमाणे मी त्यांना जे पुरावे माईड होते जे हायकोर्टात निवडणूक आयोजित दिले ते मी त्यांच्या पोच केलेले पेन ड्राईव्ह मध्ये पोलिसांनी स्थानिकांनी नाही काही नाही काही नाही त्यावेळी एस पी सर म्हटले ते त्यावेळी रात्री नऊ वाजता की आम्ही एकशे त्र्याहत्तर का एकशे चौऱ्याहत्तर पब्लिक प्रमाणे कारवाई करतो पण अजून दोन दोन वेळा आम्ही मी स्वतः गेलो होतो महेश सुद्धा गेले ते आमचे स्वतः मी दोघं गेलो त्यांनी अजून काही आम्हाला एक पत्र बन दिलेलं नाही म्हणजे महेश सुदासच्या केसमध्ये पण आम्ही जे आमची तक्रार दाखल तक्रार दाखल करून घ्या ते काय घेतलं नव्हतं हा केलाय केलं पैसे वाटप करत होते तीन दिवस पण पैसे वाटप करत होते मी सर्वांना सांगत होतो सर्व जनतेला पण माहिती आहे टेबल टाकून बसले होते कुठे कुठं आम्ही म्हणत हायच पैसे तू वाटू देईल पण याचा अर्थ होत नाही ना आता तीन दिवस तुम्ही वाटू सुद्धा आमचं बोललं काय ते शंभर मीटरच्या परिघातामध्ये तूच नेम पाळायला पाहिजे किमान आदल्या प्रत्येक उमेदवार पैसे वाटतो जेवण वाटतो हे काही नवीन बाब नाहीये महाराष्ट्राला पण सातारामध्ये मध्ये ते शंभर नियम आहे तो तरी सांभाळला पाहिजे पाणी बॉटल सँडविच काय चाललं होतं म्हणजे भाजपच्या भाजपच्या निवडणूक प्रक्रिया प्रभावित केली असं तुमचं हो नक्कीच आता निकाल दोन दिवसावर म्हणजे परवाच मतदान आहे आणि अशा वेळेला तुम्ही याचिका दाखल केलेली आहे या गोष्टींची यंत्रणेनं डिले केला यंत्रणा कधी दिली नाही आमचे पुरावे त्या दिवशी आम्ही सर्व जमा केले होते सर्व सांगतोय आम्ही पोलिस यंत्रणा सांगतोय ते निवडणूक अधिकारी बारकुल साहेब होते त्यांना मी सांगितले त्यांना मी अर्ज दिलेला आहे इव्हन कलेक्टर ऑफ साहेबांकडे पण अर्ज केलेला आपण पण त्यांच्यानं काय त्यांनी मागितलं पाहिजे ऍक्च्युली त्यांनी सर्व सर्च केला पाहिजे पण त्यांनी सर्च केलंच नाही दुसरी गोष्ट आम्ही पुरा आम्हाला पुरावा मागितले आम्ही पण दिले असते आता काल मला दोन तारखेची नोटीस दोन तारखेला पत्र व्यवहार केला आहे आपल्या जळसरांकडे तुम्हाला एक समथिंग काहीतरी बारा तारखेला पत्र आलं माझं तुमच्याकडे काय पुरावे तिथे तेरा तारखाला दोन दिवस सुट्टी पंधरा तारखेला घेऊन तिथे पुरावे जमा केलेत मी त्यांच्याकडे पण तरी अद्याप त्यांच्याकडून कुठली नाही काय केलं नाही नाही परत आपण जे ऑब्जेक्शन घेतलंय ना ते मांडणार ना आपण मतमोजणी तर उद्या झाली आपण काय म्हणत नाही उद्या आता आपण दोन्ही मध्ये काय झाले एकतर मतदान प्रक्रिया थांबवा परत घ्या दोन्ही पैकी काय निर्णय होईल ते बघू ना आपण कोर्टामध्ये तुम्ही याच्यात पार्टी कोणाकोणाने गेले म्हणजे बाबा यंत्रणेने डिले केला पोलिसांनी विलंब केला तक्रार यंत्रणा एक आहे स्थानिक यंत्रणा निवडणूक आयोगाची यंत्रणा आणि पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन त्यांना पार्टी केली आणि परत इलेक्शन व्हावं फेरनिवडणूक व्हावी फक्त पाच बस पाच बसची बघ डब्ल्यू पी